STAR MARATHI DAILY NEWS.
आज मंगळवार दिनांक 3 डिसेंबर 2024 रोजी शेवाळवाडी लांडेवाडी या ठिकाणी कैलासवासी हरिभक्त पारायण देवराम कुशाबा शेवाळे विणेकरी बाबा यांचा 5.5 महिन्यांचा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी प्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्त पारायण बाळशीराम महाराज मेंढे कोहिंडे बुद्रुक यांचं कीर्तन ठेवण्यात आले होते. कीर्तनासाठी मृदुंगमणी हरिभक्त पारायण विनोद महाराज कुदळे तसेच गायनाचार्य हरिभक्त पारायण प्रमोद महाराज दोंडकर, हरिभक्त पारायण दत्ता महाराज भागवत आणि कीर्तनाला साथ आळंदीकर महाराज आणि वारकरी विद्यार्थी यांची लाभली. कैलासवासी हरिभक्त पारायण देवराम कुशाबा शेवाळे बाबांच्या 5.5 महिन्याच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं शेकडो नातेवाईक, आप्तेष्ट आणि गावकरी उपस्थित झाले होते. प्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्त पारायण बाळशीराम महाराज मेंढे यांनी त्यांच्या कीर्तनातून अगदी उत्तम असे दाखले देत उपस्थित सर्व श्रोत्यांची मने जिंकली. शेवाळे कुटुंबियांच्या वतीनं सर्व आलेल्या पै पाहुण्यांसाठी दुपारी 12 नंतर अन्नप्रसादाचं आयोजन करण्यात आले होते. बाबांचे नातू युवा उद्योजक रवींद्र शेठ शेवाळे बाबांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करताना म्हणाले, आठवणी न सांगता दाटून येतात, मन आमचं व्याकुळ करून जातात. प्रेमळ तुमच्या सहवासाचे क्षण आमच्या डोळ्यात पाणी आणतात. बाबांच्या अनेक आठवणींना उजाळा देत 5.5 महिन्यांचा कार्यक्रम शेवाळे कुटुंबियांनी खूप आनंदात साजरा केला. कैलासवासी हरिभक्त पारायण देवराम कुशाबा शेवाळे बाबा यांचा शेवाळवाडी गावच्या जडणघडणीमध्ये खूप मोठा मोलाचा वाटा होता. त्यांच्या प्रेमळ स्वभावानं आणि शिकवणीनंच जणू एवढा मोठा समाज त्यांच्या 5.5 महिन्याच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं जमा झाला होता. बाबांना आमच्या स्टार मराठी डेली न्यूज परिवाराच्या वतीनं भावपूर्ण आदरांजली. स्टार मराठी डेली न्यूज संपादक सचिन वायाळ, कार्यकारी संपादक नंदू बोराडे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या स्टार मराठी डेली न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.